नमस्कार, मी Vijaya Waman. आज आहे 11 मे. आजच्या दिवसानंतर प्रचार तर थांबणार आहे, परंतु त्यासोबतच नेमकी विखे असो किंवा लंके असो, दोघांमध्येही कोणत्या प्लस बाजू आहेत, कोणत्या निगेटिव्ह बाजू आहेत, या सगळ्या गोष्टींवरती विचार करण्यासाठी मतदारांना उद्याचा दिवस भेटणार आहे. आज आपल्यासोबत अशी व्यक्ती आहे, म्हणजे राहुल झावरे हे आपल्यासोबत आहेत, जे निलेश लंकेंचे खंदे समर्थक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. यश ग्रँडमध्ये जो प्रकार झाला, याच राहुल झावरे यांच्याकडे ते पैसे सापडले होते. इथंपासून ते विखे यांच्यापर्यंत झालेले आरोप, विखे यांनी केलेले घोटाळे आणि विखे कशा पद्धतीचं राजकारण करतात, विखेंचे हिंदुत्व नेमकी कसं आहे, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण राहुल झावरे यांच्यासोबत बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सुरुवात झाली होती यश ग्रँड पासून. राहुल झावरे हे नाव प्रकाशात आलं किंवा सगळ्यांना माहिती पडलं ज्यावेळी यश ग्रँड वरती पोलिसांची रेड पडली. तुमच्याकडे 60,000 रुपये सापडले. नेते म्हणतायत ते तुम्ही तुमच्या आईच्या ऑपरेशनसाठी ठेवले होते. त्या सगळ्या जरी बोलण्याच्या गोष्टी झाल्या असत्या तरी रियालिटी ही होती की निलेश लंकेंच्या माणसाकडे पैसे सापडले. काय घडलं होतं त्या दिवशी?
मला ह्या तुमच्या माध्यमातून सांगायचंय, 40,000, 60,000, 40,000 हे माझ्या खिशात होते. 20,000मध्ये 18,000 रुपये एका सहकार्याकडे होते आणि 2,000 एका सहकार्याकडे होते. ही अमाऊंट एखाद्या कारवाई करणं इतपत, एखाद्या वकिलाला न्यायालयासाठी 100 पोलिसांनी येणं, अधिकाऱ्यांनी रेड टाकणं, आल्यानंतर त्यांनी एखाद्या वकिलावर धावून येणं, हा साले 60 कोटी, 60 लाख, 6 अब्ज असे पैसे होते का? कुठंतरी निलेश लंकेंना डॉमिनेट करायचं, त्यांना वाटत होतं की राहुल झावरे खूप पैसे सापडते, आम्ही गरीब उमेदवार आहोत, आमच्याकडून पैसे येणार. आणि ते मी माझ्या आईच्या आजारपणासाठी ठेवले होते आणि त्यांनी त्यांना स्टन करायचा होता, त्यांना ते करायचं होतं, पण ते साध्य झालं नाही. जे उघड झालंच आणि सगळ्या गोष्टी झाल्या. पोलिसांनी माझा तपास कसून केला, 2 दिवस मला बसून ठेवलं, अनेक वेळा पोलिसांनी बोलवलं, माझे सगळे मोबाईल डिटेल्स, सगळे डिटेल्स घेतले, व्हॉट्सअप डिटेल्स घेतले, त्यांना काही सापडलं नाही. कारण 60,000 हा विषय किरकोळ होता, पण त्यांना बागुलबा करायचा होता आणि त्या दिवशी तो विषय संपून गेला. आणि विखे अनेक वेळा निवडणुकीत उघडे पडले, त्याचा हा एक भाग आहे, विखे उघडे पडले.
बरं, आम्ही तुमच्या आतापर्यंत जेवढ्या चॅनल्स वरती बाईट्स झाल्या, समजा वेगवेगळे जे रिजनल चॅनल्स आहेत, तर तुम्ही म्हणजे पार घशाच्या कंठापासून ओढून सांगतात साखर कारखाना जो झालाय किंवा जे प्रवरा साखर कारखाने असतील, यांचे कॉलेजेस असतील, यांचे मेडिकल कॉलेजेस असतील, हे सगळा एक मोठा जुमला आहे, हा खूप मोठ्या प्रमाणावरती घोटाळा आहे. तिथे जरी तुमचा आवाज पोहोचला, कमी जास्त झाला असेल, तर नेमकं तुम्हाला म्हणायचं काय, नेमकं काय झालंय ते प्रवरा सहकारी साखर कारखान्यात, काय कॉलेजेसमध्ये घोटाळा आहे?
काय झालं मॅडम, हे बाळासाहेब विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील यांच्या आतापर्यंत निवडणुकीत त्यांना खटासखट उमेदवार भेटला नाही, विरोधाला विरोध भेटला नाही. त्यांनी त्यांच्या राहता विधानसभा मतदारसंघात जो त्यांच्या विरोधात उभा राहिला, पुढच्या निवडणुकीत निवडणूक झाल्यानंतर तो त्यांचा कार्यकर्ता झाला.
आतापर्यंत त्यांना विरोध करायलाच माणूस भेटला नाही. त्यांच्या जेवढे भ्रष्टाचार आहे, मी सांगतो, जर नरेंद्र मोदी खरंच देशाचे पंतप्रधान आणि भ्रष्टाचारी माणसाला न्याय देणारे असतील, भ्रष्टाचाराला शिक्षा देणारे असतील, तर सुजय विखे पाटील हे विखे घराण्याचा भ्रष्टाचार बाहेर काढला पाहिजे. पहिला मुद्दा एक आहे, मोठेपणा सांगतात की आमचं घराणे खूप मोठं आहे, आमच्या घराणा वारसा आहे, आमच्या घराणा सहकार आहे, आशिया खंडातला पहिला साखर कारखाना आम्ही काढला, आनंदाची गोष्ट आहे. विठ्ठलराव विखे पाटील असतील, धनंजयराव गाडगीळ असतील, अनेक लोक त्यात आहेत. पण त्या कारखान्यात 850 कोटी रुपये कर्ज आहे हे एक बाजूने सांगत नाही. त्या कारखान्याच्या कामगारांची काय अवस्था आहे ते सांगत नाही. कामगारांची किती पिळवणूक होते, निवडणुका इकडं तिकडे जावं लागतं ते सांगत नाही. आणि आज आपण पाहिलं असेल की त्या राहता विधानसभा मतदारसंघात इतकी गुंडागर्दी, इतकी दहशत, दडपशाही, वाळू माफियांचं यांच्या सोबत येणारी सगळी वाळू माफिया आहेत. ते स्वतःच ठेवतात झाकून आणि दुसरा आरोप करत बसतात.
ते तर निलेश लंकेंना वाळू माफिया म्हटले होते, आता तुम्ही त्यांना वाळू माफिया.
साहेब, हे विखे घराणं, तुम्ही प्रवरा नदी उकरली कोणी, तिथल्या केसेस काढा. आम्ही सर्व अभ्यास केलाय. आम्ही ह्या विखे घराण्यावर एक वर्षाला स्टडी करतोय आणि त्यांचा वाळू माफियांचा डॉन हा विखे घराणे आहे. 600 रुपयात वाळू ठेके घेतले कोणी, तपास करा, चौकशी करा. त्या ठेक्यांची वाळू कोणाला भेटली, ते डंपर भरून कुठे गेले, ते मुरुम कुठे गेले, याचा तपास झाला पाहिजे. ह्या निवडणुकीत त्यांनी आता त्यांना फर्स्ट त्यांच्या 50-60 वर्षाच्या राजकारणात त्यांचं कुठेतरी आता पितळ उघडं व्हायला लागलं. त्यामुळे ते कुठेतरी निलेश लंकेला एकेरी भाषेत जातात, निलेश लंकेला शून्य समजतात, पण खरं पितळ आहे. तुम्ही पाहिलं असेल, एक सांगतो, प्रवरा कारखाना 850 कोटी कर्ज, राहुरी कारखाना मागच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत राहुरी कारखाना माझी जबाबदारी, मी कारखाना चालवतो, विखेंची गॅरंटी. कारखान्यात आज 17 महिने झाले कामगारांना पगार नाही. त्या त्या कारखान्याची जमीन विखे घराण्याने विकली. 27 एकर मधला मुरुम हा विखे घराण्याने विकला. अहो ते जाऊ द्या, कारखान्याचं भंगार जो स्क्रॅप रे ते सुद्धा काही कोटीचं विखे पाटलांच्या आशीर्वादाने विकलं गेलं. त्या इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेजचं कॅम्प्युटर्स आहे, साहित्य, ते सगळं गेलं कुठं? लोणीला गेलं. तिथले युनिट बंद पडत आणि आपलं युनिट चाललं पाहिजे. कामगारांना पगार नाही. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की गणेश सहकारी साखर कारखाना त्यांच्या ताब्यातून गेला, त्यांच्या गावातली ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यातून गेली, गावातली सोसायटी त्यांच्या ताब्यातून गेली, शिर्डीतली कामगारांची संस्था त्यांच्या ताब्यातून गेली, गणेश सहकारी साखर कारखाना त्यांच्या ताब्यातून गेला. याला कारण काय?
ह्याचा सुद्धा अभ्यास कोणतरी केला पाहिजे.
बर, त्यांचं 50 वर्षांचं राजकारण राहिलंय. जर विखे घराणं एवढंच त्रास देणारं होतं, जुमला करणारं होतं, तर 50 वर्ष राजकारणात टिकून कसे राहिले? इतिहास आहे, त्यांनी त्यांच्या घराने अजून पराभव बघितलेला नाहीये.
बरोबर आहे. हाच प्रश्नाचं उत्तर ह्या नगर दक्षिण जनता दिली. यांनी आतापर्यंतच्या सर्व निवडणुका पहा, त्यांनी निवडणुका ह्या मॅनेज केलेल्या आहेत. आतापर्यंतचा त्यांच्या इतिहासात हा निलेश लंके हा एकमेव उमेदवार भेटला तो मॅनेज झाला नाही. निलेश लंकेंना मॅनेज करण्यात त्यांनी अनेक प्रयत्न केले. निलेश लंकेंना प्रेमात सांगितलं, काही लोक मध्यस्थी पाठवले. निलेश लंकेकडे निम्म्या रात्री काही लोक पाठवले, बाबा रे काय असन ते बघ. निलेश लंकेंनी सांगितलं मी फकीर आहे, काय व्हायचं ते माझं हो दे, पण निवडणूक मला करायची, जे माझं काय होईल ते होईल, जनता माझ्या पाठीशी आहे. पण त्यानंतर निलेश लंकेंना त्यांनी असं पण सांगितलं, तुम्ही जर नाही ऐकलं तर आम्ही तुमच्या खोट्या केसेस करू, बदनामीचं काहीतरी करू. ते करून दमले. निलेश लंकेंनी सांगितलं तुम्ही काही करा, मला जेलमध्ये ठेवा, पण मी लोकसभेचा फॉर्म भरणार. त्यानंतर त्यांनी सेकंड पार्ट केला, बाबा रे तू नको उभा राहू, तुझी बायको तरी उभी कर. त्या बाबांनी सांगितलं नाही माझी बायको नाही, मी आमदारकीचा राजीनामा देतो. आणि निलेश लंके उभे राहिले. विखेंनी ह्या निवडणुकीत सगळ्या ट्रॅजेडी वापरल्या, सगळ्या प्रकारे सगळं करायचा प्रयत्न केला. शरदचंद्रजी पवार साहेबांनी जाहीर भाषणात सांगितलं माझ्याकडे उद्योगपती पाठवून दिला. मग मला एक सांगा, जर पवार साहेब सांगतात की माझ्याकडे उद्योगपती पाठवून दिला, तर राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगायला पाहिजे होता की पवार साहेब कोणता उद्योगपती पाठवला, तर नाव सांगा बरं तुम्ही, नाव सांगा ना. ही राजकारणाची ट्रॅजेडी असते. समजा एकाने आरोप केला, दुसऱ्यांनी कोण होता बाबा, कोण उद्योगपती पाठवलं, ही विखे घरांनी सांगितलं का? यात पूर्ण मेघ शिरलेली आहे. त्यांनी काही सर्वे केला, जनतेचा भाग बघितला, आजची निवडणूक पाहिली, ते कोणत्या अँगलने चालले मुद्दे. निलेश लंकेंनी निवडणूक जनसंवाद यात्रा सुरू केली. निलेश लंकेंनी त्यांच्यावर आरोप केला, आमच्या केकेरेंच्या प्रश्नाचं काय झालं? मी स्वतः संरक्षण मंत्र्यांच्या मिटिंगला पवार साहेबांच्या शेजारी आमदार निलेश लंकेंसोबत आम्ही मिटिंगला गेलो होतो. केकेरेंचा माझा जेवढा अभ्यास आहे, मी छाती ठोकपणे सांगतो, माझ्याजवळ खुर्चीला सुजय विखेंनी बसायचं आणि माझ्याजवळ बसून त्यांनी मीडिया पुढं केकेरेंचा अभ्यास सांगायचा, मी राहुल झावरे केकेरेंचा अभ्यास सांगणार.
मग केके रेंच्या मुद्द्यावरनं आठवलं, त्यांचं म्हणणं असं आहे की जे मोठी प्रश्न आहेत, फॉर एक्झाम्पल उड्डाण पुलाचा, फ्लायओव्हरचा, साकळाईचा, किंवा आता तुम्ही जो के के रेंजचा सांगतात, रेल्वेचा एक मुद्दा आहे, हे सगळे मुद्दे जेव्हा सोडायचे असतात त्यावेळी केंद्रातल्या मंत्र्यांसोबत किंवा त्या त्या डिपार्टमेंट सोबत बोलावं लागतं आणि तिथे इंग्लिश आली पाहिजे.
त्यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील यांना इंग्रजी येत होती का? दादा पाटील शेळके आपल्या भागाचे खासदार होऊन गेले.
नाना पाटील हे प्रभावी नाव आहे आपल्या राज्यातले, यांना इंग्रजी येत होती का? बरं, त्यांना जर सगळं येत होते मग के के रेंज का सुटला नाही? त्यांना सगळं इंग्रजी येते, इंग्रजी ते प्रवक्ते, इंग्रजी स्मार्ट आहे, मग नगर कल्याण रेल्वे का नाही सुटला? नगर पुणे रेल्वे का नाही सुटला? पाण्याचा प्रश्न साखळी करू, पाथर्डीला पाणी नेऊ, पारनेरला भुजंडानी पाणी नेऊ, बाबा रे तुला इंग्रजी येते, मग हा प्रश्न का सुटले नाहीत? ह्या प्रश्नाची उत्तरे निलेश लंकेंनी तुला जाहीर भाषणात अनेक वेळा विचारले, याच्याबद्दल एक शब्द बोलले नाही. शब्द विरोधी उमेदवार टीका करतो, बोललं पाहिजे, त्या प्रश्नाचे उत्तर दिले पाहिजे. तुम्ही काहीतरी उलटच बोलणार, निलेश लंके गुंड आहे, निलेश लंके अमुक आहे, निलेश लंके तमुक आहे. अहो निलेश लंके हो एक गुन्हा दाखल तो शेतकरी आंदोलनाचा आहे, एक गुन्हा दाखल तो शेतकरी आंदोलनाचा आहे. निलेश लंके हो कोणताही गुन्हा दाखल नाही. मी राहुल जावरे, माझ्यावर ॲट्रॉसिटीचे 2 गुन्हे होते. मी आज सांगतो, माझ्यावर खोट्या ॲट्रॉसिटी होत्या आणि त्या ॲट्रॉसिटी सिद्ध झाल्या, काय काय नाही निष्पन्न झाल्या. आम्ही सामाजिक काम करणारी माणसं आहोत, आम्ही शेतकरी आंदोलनात सहभागी असणारी माणसं आहोत. पण सुजय विखेंनी गुंडगिर्दी, तुम्ही जा राहता तालुक्यातील जनतेचा प्रश्न बघा, राहता तालुक्यात कुणी स्टेटस जर ठेवला सुजय पोलीस घेऊन जातात. कोणी एक व्हॉट्सअपला मेसेज केलं, कार्यकर्ता दमदाटी होते, अहो हातपाय मोडले यांच्या सांगण्यानुसार त्या हातपाय मोडले, इतकी गुंडागर्दी त्यांची.
नाही, ते असं म्हणतच नाही आमचा पोलिसांचा संबंध आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मी साध्या एका पोलीस स्टेशनच्या PI ला सुद्धा ओळखत नाही, मग पोलीस तर लय लांबची गोष्ट राहील.
यांनी बदल्या करून किती PI आणले त्यांना म्हणा एकदा तुम्ही सांगणार तर मी सांगतो. किती PIच्या बदल्याला किती शिफारशी असतात त्यांच्या, किती साठी एखादा अधिकारी बदल्याला हे काय काय करतात. मॅडम, हे बोलण्याचं वेगळं असतं. त्यांनी एकच सांगा, त्यांनी एकच प्रश्नाचं उत्तर द्यावा की गुंडागर्दी तुमच्या तालुक्यात किती आहे हो, किती दहशत आहे, दादागिरी आहे, वाळूवाले कोणाची आहे? अहो साधा तुम्ही एक प्रश्न करा, निलेश लंकेंनी प्रश्न विचारला, त्या मला ज्या दिवशी नेलं त्यावेळी निलेश लंके म्हणले मी येतोय. ती म्हणण्याची वेळ का आली? निलेश लंकेंनी
ते नुसते मी येतोय नाही म्हटले, ते म्हटले PI ला जाऊन सांग 10 मिनिटात तुझा बाप येतोय,
तुझा बाप येतो. पण ही वेळ का आली मॅडम? एखाद्या लोकप्रतिनिधीला ही वेळ का येते? ही जर सेकंड पार्ट अभ्यास केला पाहिजे. जवळजवळ 1-1.5 वर्षापासून हे महसूल मंत्री झाल्यापासून यांनी अनेक कार्यकर्त्यांना त्रास दिला. घरापुढे ट्रॅक्टर उभे असलेल्या 4-4 5-5 लाख रुपये दंड केले. अहो साध्या निवडणुकीत एखाद्या हॉटेलला निलेश लंकेंचा मालकाचा स्टेटस दिसला, संध्याकाळी त्याच्यावर रेड झाली. एखाद्या कार्यकर्त्या ट्रॅक्टर उडून दिला. निवडणूक एखाद्या जिप्सी चालवली, जिप्सी मधला जो ड्रायव्हर आहे त्याला उचलून नेलं, कोणी स्टेटस ठेवला त्याला उचलून नेलं. असे 100 गुन्हे घडले. तुम्ही लोकशाही मानणारे आपण आहोत आणि एवढा त्रास द्यायचा, एवढा त्रास द्यायचा, कुठेपर्यंत त्रास द्यायचा? तुम्ही मला सांगा, तुम्हाला पोलीस स्टेशन माहित नाही, तुम्हाला काही माहित नाही. अहो तुमचं पितळ उघडं होईल ना साहेब.
तुमचं पत्र उघड होईल.
काल केडगावला तो प्रकार घडला, निलेश लंकेंच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली म्हणून तो व्हिडिओ समोर आला.
अरे
मागे त्या रॅलीमध्ये पण त्या एका बाईला मारलं म्हणून मुद्दा समोर आला, तिथे पण लंकेंच्या कार्यकर्त्यांचंच नाव समोर आलं. मारहाणीचा विषय इकडे कसं काय आला?
त्यांना निलेश लंकेला डॉमिनेट करण्याचा कोणताही विषय नाही. त्यांना निवडणूक डायव्हर्ट करायची आहे. त्यांनी पहिला प्रयत्न हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला. हिंदू मुस्लिम त्यांना जमलं नाही. ज्या आमच्या भावावर त्या दिवशी जो काय हल्ला झाला भिंगारमध्ये, त्या आमच्या भावाला प्रेशराईज केलं, काहीतरी बोल बाबा, निलेश लंकेचं नाव घे. पण तो खरा हिंदुत्ववादी होता, चांगल्या मनाचा होता, तो त्यांना बळी पडला नाही. काल जी घटना झाली त्या घटनेचा ज्या बाबांनी सांगितलं त्या बाबाचा माझ्याकडे व्हिडिओ त्याच्या मुलांनीच टाकून पाठवलाय.
अच्छा.
थोड्या वेळात मी ते मीडियाला देणार आहेत. आणि त्या बाबाचा मुलांनीचा स्टेटस काल हा निलेश लंकेंचा होता. त्या मुलाला कळालं आपल्या वडिलांचा वापर अशा पद्धतीने केलाय. तो मुलगा म्हणला की फेसबुक, व्हॉट्सअप आणि माझा स्टेटस हा निलेश लंकेचा असतो. विखेंच्या ह्या निवडणुकीत सगळे डाव त्यांच्याच अंगावर आले हो. तुम्ही प्रत्येक पहिल्या दिवसापासून 45 दिवसात पहिल्या दिवसापासून त्यांनी जो डाव केला तो प्रतिडाव त्यांच्याच अंगावर आलेला आहे. तुम्ही प्रत्येक डाव बघा त्यांचा.
तुम्ही विखेंचं जे राजकारण आहे त्या राजकारणाकडे कसं बघता, त्यांच्या हिंदुत्वाकडे कसं बघता?
अरे वा, विखेंचं हिंदुत्व तर इतकं भारी आहे. त्यांना हिंदुत्वाचा ही ह्या शब्दाचा अर्थ जर समजला ना तर विख्यांचा काय म्हणे ना, काय गोठा आहे कुठं गायांचा काय आहे ना, तिथं मी वकील म्हणून कामाला जाईन. हिंदुत्व त्यांनी आमच्यासारख्याला शिकावं का? अहो, आमचा जन्मच हिंदुत्वात झालेला आहे. आम्ही हिंदुत्व सर्व समाज मानणारी माणसं आहे. मुस्लिम आमचे आहे, हिंदुत्व आमचं आहे, बौद्ध आमचे आहे. झाकीर हुसेनची 4 कोटी दहशतवाद्याचे यांना चालतात, त्यांच्या वडिलांनीच कबूल केलं 4 कोटीतले 2 कोटी आमच्या प्रवरा फाउंडेशनला भेटले. मग तुम्हाला दहशतवाद्याचे पैसे चालतात आणि तुम्ही काय हिंदुत्वाची भूमिका घेता?
किती नाही म्हटलं तरी विखेंनी ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कामांचं जरी सोडलं तरी आता MIDC चा विषय आहे की त्यांनी MIDC आणली आहे, मग त्याकडे कसं बघता?
विखेंचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील यांच्याकडे केंद्रीय अवजड मंत्रीपद होतं. केंद्रीय अवजड मंत्रीपद, एखादं साधं जिल्हा कुक्कुटपालन आणलं का हो त्यांनी? एखाद्या MIDC कुक्कुटपालन, साधं एखादी फार्मा कंपनी साधं युनिट आणलं का? अहो, ह्या सुपा MIDC पुण्याच्या बरोबरी, हिंजवडीच्या बरोबरी, मुंबईच्या बरोबरी चालली, कितीतरी फॉरेन कंपन्या आल्या. अहो, नगर MIDC कंपन्या सुप्याला चालल्या. तुम्हाला साधं काही आणता नाही आलं, काही बोलायचं साहेब. मला एक सांगा मॅडम, राजकारण बाजूला ठेवा तुम्ही. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहे, ते नगरमध्ये आले.
ज्यावेळी ते एखाद्याच्या प्रचाराला येतात त्यांनी त्या उमेदवाराच्या पॉझिटिव्ह भूमिका, लोकसभेतल्या त्यांनी मांडलेल्या भूमिका, त्यांनी केलेलं काम हे सांगणं काम आहे का नाही? ते सुजय विखेंबद्दल एक सेकंद बोलले का? माझा कॅन्डिडेटने लोकसभेमें ऐसा ऐसा किया है, एवढं चांगलं केलं, वैश्विक एवढं चांगलं केलं, ह्यात एवढं केलं, एवढं चांगला माणूस आहे, अभ्यासू आहे, चांगला बोलतो, लोकांची तळमळ आहे, माझ्याकडे कायम येतो, असं एक तरी सेकंद तरी बोलले का? यावरून यांचा कार्ड मार्क, यांचे मार्क्स कळले ना लोकांना. लोक अहो सुज्ञ जनता आहे हो. मला सांगा, नरेंद्र मोदी, अमित शाह, राजनाथ सिंग हे आणायचे कुठं? उत्तरेला आणायचे. कार्यक्रम घ्यायचे कुठं? उत्तरेला घ्यायचे. 5 वर्षात त्यांना कधी वाटलं नाही की नरेंद्र मोदीला आपण दक्षिणेला आणावं, एखादी मोठ्या योजनेचं उद्घाटन करावं. त्यांना वाटलं नाही का राजनाथ सिंग केकेरेंचा प्रश्न आहे, त्यांना उत्तरेला आणावं. 23 गाव हे दक्षिणेचे आहेत, त्यांना आपण दक्षिणेला एखादा केकेरेंचा मेळावा घ्यावा, लोकांच्या भावना भीती दूर करावी, सगळं लोणीला. आणि निवडणूक लागली तर मग दक्षिणेला आणायची. आणि लोकांना माहित आहे की आता उत्तरेचं आरक्षण जाणार आहे. त्यांनीच भाषणात सांगितलं, 2 महिन्यांनी हा तुमचा माणूस तुमच्याकडे येईल आणि ते परत जाणार आहे, हे लोकांना माहिती आहे. कशाला यांना मग आताच पाठवू, रामराम करू, श्यामश्याम करू, आपला खमका माणूस मोबाईल खासदार या नगर दक्षिणमध्ये फिरेल ना.
तुमचा एक मुद्दा वारंवार असतो, विखे हे भ्रष्टाचारी आहेत, विखेंचं फाउंडेशन जे आहे तेच अनधिकृत आहे. या सगळ्या मुद्द्यांमध्ये ज्यावेळेस तुम्ही मीडिया सोबत बोलत असतात, यामागचं नेमकं काय लॉजिक आहे?
आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणतो, विखे इतका भ्रष्टाचारी महाराष्ट्रात कोणीच नाही. ते प्रत्येक सत्याची चाहूल लागल्यावर सत्तेमागे का जातात? आता तुम्ही मला सांगा की एखाद्याला घरकुल बांधायचे, त्याला जागा भेटत नाही गावात, ते घरकुल मागे जातं. 200 स्क्वेअर फूट जागा लागते बारीक घराला. तर या विखेंना नगर मनमाड रोडला 500 एकर एका रुपयात भेटली जागा. किती? 500 एकर, एक गुंठा 5 लाख रुपयाला. तर 500 एकरचे किती पैसे होते? एवढं काय योगदान आहे या कुटुंबाचं? यांचं MBBS, यांनी MBBS college आहे. एखाद्या गरीब, त्यांनी एवढ्या 45 दिवसात मी हे गरीबाची मुलगी, गरीबाचा मुलगा मी मोफत फुकट डॉक्टर केला दाखवला का? एखादा पोरगा मी इंजिनिअरिंग केला दाखवला का? तुम्हाला शासनाची 500 एकर जमीन द्यायची, निलेश लंके कितीतरी मुलं दाखवीन, त्याच्या ऐपतीनुसार त्यांनी कोणाची फी भरली, कोणाला लॅपटॉप दिला, कोणाला कॅम्प्युटर दिली, कोणाला सायकल दिली, कोणा ते दाखवीन. MPSC UPSC क्लासेसला मदत केली. विखे कुटुंबाने दाखवली का? जे खूप कुटुंब म्हणतं की आम्ही दत्तक घेतले घरानं, आम्ही त्या कितीतरी कुटुंबांना हे परत भेटलेच नाही, 5 वर्षात गेलेच नाही.
तर ओव्हरऑल आता उड्डाण पुलाचा एक विषय, महामार्गांचा एक विषय आणि कोरोना काळातला एक विषय, की या तिन्ही गोष्टींमध्ये विखेंचंही योगदान होतं. शेवटी त्यांचं हॉस्पिटल होतं, किती नाही म्हटलं तर थोडंफार तर योगदान कोरोना काळात दिलं असेल, पण तुम्ही तेही मान्य करत नाही.
मॅडम, कोरोना काल हा ज्यावेळेस इतिहास लिहिण्याची वेळ येईल, रामायण झालं, महाभारत झालं, तसं जर असं कोणतरी शास्त्री जर इतिहास लिहायला लागेल तर निलेश लंकेचं नाव त्याला लिहावंच लागेल भारताच्या इतिहासात. मी नगर जिल्हा म्हणत नाही, महाराष्ट्र म्हणत नाही, भारताच्या इतिहासात, हिंदुस्थानच्या इतिहासात आम्ही साक्षीदार आहोत. 4 महिने हा माणूस कोरोना सेंटरला झोपला, कितीतरी पुणेकर, मुंबईकर लोकांना 6-7 दिवस सुट्ट्या जेवणावळी दिल्या. म्हणजे मी त्यांचा समर्थक आहे म्हणून बोलत नाही, मी माझ्या डोळ्यांनी त्या घटना पाहिल्या. कोण झोपतो कोरोना सेंटरला? एक आमदार माणूस मस्त की 5 स्टार कुठे फिरायला गेले असते, पण तो माणसाने लोकांमध्ये थांबला. विखेंनी हेलिकॉप्टर मधून रेमडेसिवीर आणले, शो केला 2-3 दिवसात. त्या सुप्रीम कोर्टात त्यांनी अफिडेविट दिलं, त्यात पाणी भरलेलं होतं. आम्ही पुराव्याशिवाय बोलत नाही. आज ही मुलाखत आहे, राहुल झावरे यांनी टीका केली, उद्या त्यांनी अब्रू नुकसानीचा दावा टाकावा, मी वकील आहे, लढत बसेल. पण तुम्हाला एक सांगतो मॅडम, मला ह्या देशामध्ये जेवढे खासदार आहेत त्यात काही मंत्री आहे, अमित शहा मंत्री आहे, मोठे मंत्री आहे, राजनाथ सिंग मंत्री, पण ते त्यांच्या लोकसभा मतदारसंघात हेलिकॉप्टरने फिरत नाही. खूप विखेंपेक्षा खूप मोठा ते घराणे, राजे घराणे आहे, त्यांच्या 5-5 10-10 हजार एकर जमिनी आहेत. पण आपल्या देशात एकमेव खासदार आहे तो हेलिकॉप्टरने प्रवास करतो. राहुरी जवळ आहे, राहुरी हेलिकॉप्टर, शेवगाव हेलिकॉप्टरने जायचं, पाथर्डीला जायचं, कर्जतला, जामखेडला, पारनेर. ह्या व्यतिरिक्त रस्ते कसे लोकांमध्ये जाणे घेंदर नाही, आयुष्य आरामात, विरोधात उमेदवारच नाही, करू मॅनेज, किती पैसे देऊ, ही आतापर्यंतची परिस्थिती. म्हणून हे जमिनीवर आले. आणि माझं जनतेला म्हणणं आहे, यांचा जर एक 5 असे हेलिकॉप्टरचा खर्च काढला ना आणि तेवढे पैसे त्यांनी लोक भावनेतून समाजकारणाला दिले असते ना, तर ह्या नगर दक्षिण मतदारसंघातील गरिबांचे शिक्षण मोफत झाले असते. एवढे हे हेलिकॉप्टरमध्ये फिरले. यांनी जमिनीवर आलं पाहिजे. लोकप्रतिनिधी आहे, कधी बी अडचण कोणत्याही गोष्टीला येईल, त्यांनी लोकप्रतिनिधीचा नंबर हा सोशल मीडियात पाहिजे, हा नंबर त्यांनी फोन उचलला पाहिजे. ते म्हातारे म्हणतात तुम्हाला मेसेज कर, अरे एखाद्या आजोबाचं 75-80 वर्ष वय, तो कुठून मेसेज करेल? बरं, यांच्या मेसेजचा रिप्लाय का? त्यांना पीए किती? त्यांना पीए ला पीए, आणि त्यांची पीए ते एवढी टक्केवारी घेतात. अहो, त्यांचा पहिला पीए त्याला 10% द्यायचे, पुढच्या पीए ला 5% द्यायचे, साहेबाचा जो फोन उचलतो त्याला 2% द्यायचे, 17 आणि 20% मग हे लय पैसेवाले, यांचे आर्थिक निकष लय चांगला आहे, मग यांना टक्केवारी का पाहिजे? यांना टक्केवारीची गरज काय? म्हणजे माझं म्हणणंच हे, विख्यांचं खरं पितळ ह्या निवडणुकीत उघड झालं. आतापर्यंत त्यांना, आतापर्यंतच्या निवडणुका ह्या त्यांनी कधीही सिरियस घेतल्या नाही. त्यांनी पाहिलं असेल, भाऊ राधाकृष्ण विखे पाटील राज्याचे स्टार प्रचारक भाजपचे, किती सभा घेतल्या हो राज्यात त्यांनी?
अहो, बाजारात त्यांना जावं लागतं पोरासाठी पॉम्पलेट वाटायला. हे निलेश लंकेचं यश आहे. एका सामान्य मास्तरच्या पोराची एवढी धास्ती घेतली, हे यश आहे. पण मी एक सांगतो, ही गरीब विरुद्ध श्रीमंत लढाई आहे आणि ह्या विरुद्ध गरीबाच्या पोरांनी सर्वसामान्य बहुजन मागासवर्गीय सर्व मनावर घेतलं पाहिजे की हे श्रीमंताचं पोरग आहे आणि ह्या श्रीमंताच्या पोराचा मी शब्द वापरतो जबाबदारीने माज मोडण्याची संधी आलेली आहे आणि त्याचा माज मोडायचा असेल तर 13 तारखेला मतदान करा. आता पाकिट पैसे लय येतील. आता 60,000 रुपये आमच्या वृत्तिकांमध्ये भेटले, तेवढा बागोलबा केला. अहो त्या दिवशी आता काल रात्री म्हणजे बाईट घेतली. मला तर एकच वाटायचं, आज मी जाहीर करतो, समजा एखादी घटना घडली, त्या PRO Ramdas Patil नावाचा कोण PRO, तो पत्रकारांना व्हिडिओ आणि बातमी लिहून पाठवतो, लावा बातम्या, स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे. एक तर स्क्रीनशॉट असा आहे, MIMच्या उमेदवारांनी फॉर्म भरला, त्याची बातमी रामदास पाटलांनी टाकली, माझ्याकडे नंबर सहित स्क्रीनशॉट. आईला म्हणलं उमेदवार विखे पाटलांनी उभा केला. दुसऱ्या दिवशी बजरंग दलाच्या कार्यकर्ता जे MIMच्या विरोधात भडक प्रतिक्रिया, त्याचा व्हिडिओ आणि माहिती रामदास पाटलांनी टाकली, PRO Sujay Vikhe यांचं. अरे चाललं काय? तुम्ही MIMचं तुम्हीच करता, हिंदुत्वाचं तुम्हीच करता, भांडणं लावून द्यायचं काम आहे. अरे काय चाललंय? ही लोकशाही का? बरं, काल जी घटना घडली, रामदास पाटलांनी बातम्या टाकल्या, अरे त्याच्यावर खरा अन्याय बाबा, तर तो बोलल ना. बरं मला एक सांगा, 5 वर्षात सुजय विखे पाटील किती हॉस्पिटल भेटलं एखाद्या गरीब पेशंटला? आमचे राजाराम आढाव, त्यांची मिसेस मनीषा आढाव 3 महिन्यापूर्वी खून झाला, नवरा बायकोचा खून होऊन विहिरीत टाकून दिलं. आमच्या वकिलांनी 17 दिवस काम बंद केलं राज्यातल्या. आणि ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ह्या राधाकृष्ण विखे पाटलांनी आमच्या वकिलांच्या संघटनेला 1 मिनिट वेळ दिला नाही. त्यांच्या राजपुत्राला तर वेळच नाही, आले नाही, त्या कुटुंबाला भेटले नाही. आणि काल परवा आमच्या सहकार्यावर त्याच्या पक्षकाराने हल्ला केला, ते आमच्याच तालुक्यातले, आम्हाला अभिमान आहे, लगेच सुजय विखे भेटायला गेले. म्हणजे किती दुप्पट, किती लबाड, किती ढोंगीपणा. अहो 13 तारखेनंतर हे महाशी कुठं दिसणार नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की नगरकरांनी जर मला निवडून दिलं तर हे त्यांचं सौभाग्य असणार आहे, म्हणजे त्यांचं भाग्य आहे जर नगरकरांनी मला निवडून दिलं तर, नाहीतर मग माझ्याकडे हॉस्पिटल आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, सहकारी कारखाने आहे, मला काय कमी आहे, मी कशाला खासदार होऊ?
राजकारणात पैशावाल्यांनी हे असं बोलणं चुकीचं आहे. तुमच्याकडे सगळे तुम्ही तेच करत बसा ना, गोरगरिबाला समाजकारणाला वेळ देणारा माणसाला द्या ना. तुमच्याकडे सगळे आहे, सगळं फाउंडेशन आहे, मग बाबांना तुझ्याकडे सगळे, तू त्यातून समाजसेवा कर. तू राजकारणात कशाला पैशानी माज करतो, पैशानी धिंगाणा करतो? तुला वेळ नाही ना, तू मान्यच करतो मला वेळ नाही. 13 तारखेनंतर 6 वाजल्यानंतर सुजय विखे पाटील कोणाचे फोन उचलतील का? एखादा ते 14 तारखेला भाजपच्या एखाद्या कार्यकर्त्याला समजा घरात काहीतरी दुःखद घटना घडली, सुजय विखे पाटील येतील का 14 तारखेला? अहो, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. सुजय विखे पाटलांचा 5 वर्ष अनुभव घेतलाय त्यांनी सगळ्या लोकांनी. मागच्या निवडणुकीत त्यांनी माऊली संकुलला एक मेळावा घेतला होता रावसाहेब पटवर्धन पतसंस्थेचा, आणि त्यांनी सांगितलं होतं विखे पाटलांनी की ह्या पतसंस्थेची ठेवीदारांची माझी जबाबदारी आहे. काय 5 वर्षात एका ठेवी भेटला? रावसाहेब पटवर्धन पतसंस्थेचं नाव बदलून प्रवरा पतसंस्था झाली, पण ठेवीदारांना न्याय भेटला नाही, गुन्हे दाखल झाले. म्हणजे यांनी फक्त फसवायचं काम करायचं. पतसंस्था असतील, बँका असतील, अडचणीत माणूस अडचणीत आला का लगेच गाठायचा, त्या माणसाला सांगायचं, "ए बाबू, तू ही अडचण दूर करतो", तात्पुरतं काम करून घ्यायचं आणि झालं सोडून द्यायचं. ह्या निवडणूक त्यांनी अनेक लोकांचा हा प्रयत्न केला, पण जनता सुज्ञ आहे, जनतेला सगळं माहीत आहे. रावसाहेब पटवर्धन पतसंस्थेच्या ठेवीदार अनेक वेळा आम्हाला येऊन भेटले, त्यांनी सगळे निवेदन दिले. अहो, हे मासे खासदार त्यांना भेटायला एक मिनिटभर त्यांना वेळ नाही.
तर आपल्यासोबत राहुल झावरे होते. खरं तर निलेश लंकेंच्या प्रत्येक भाषणामध्ये ज्या कार्यकर्त्याचा उल्लेख होतो की आमचा एक कार्यकर्ता आहे, वकील आहे राहुल झावरे, यांच्याकडे हे झालं ते झालं, त्यामुळे नेमकं आणि प्रत्येक मीडियामध्ये सुद्धा त्यांचा बाईट दिसतो. ते म्हणजे खूप आपण म्हणतो की असं घशाच्या आखंडातून ते आपला मुद्दा सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे आज त्यांच्यासोबत केलेली बातचीत होती. आज खरं तर प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि नेमकं लोकांना काय वाटतंय, निलेश लंके की सुजय विखे, हे त्यांना ठरवायचंय. तुम्ही दिलेल्या आजच्या या वेळेबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.